आमचा भासा ह्यो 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 हे आमच्या भाषाचा बड्डे. या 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 भाषाचा बड्डे.
आणतात टेंबर, 5 मिनिटं थांबा, टेंबर गोड मोठा तिथं.
सरकावलं. हे आमचा भाषा आहे, याचा बड्डे. हर्ष, कोणाचा बड्डे? बड्डे कोणाचा आहे? दाजीचा. दाजीचा चालले पळून. भासा कसा झाला मातोडीनं.
12 वाजले, सगळी हळदी.
आता येणार आहे आम्हाला चहा चुलीवरचा मस्त.
एक नाही का?
त्याला आमचा भासा. या इकडे, या इकडं.
पाईप लावले, 15 पाईप.
शेंडी दादा, इकडे या ना. ओ संविधान दादा, या इकडं.
गाडी.
आणि हर्षू आधीच खेळायला गाडी.
ये ये.
त्या दादूची येणार हर्षू. हर्षू रे, बड्डेला आणि रे हर्षू देणार रे हर्षू.
ते तर निघलं निघलं, हे निघलं, ते लहान लेकराच्या पुढं काय गाड्या आहेत का ते?
हो बाई, ती परत एकदा.
ठीक आहे रे. ए बाळा, इकडे इकडे ना.
बलवान इकडं.
ये रे बाबू, अय बाबू, ये रे. अय सैदान.
चल इकडं.
खाली ठेवायचं होतं ना. डबल साऊंड बरं का आता.
अय सैदान.
मग आता त्याने आणून ठेवला, त्यानं कपाटात सांडून दिला आणि गेले पळून.
काय मग पोरगं पाहायला आलं तुपल्या घरी?
असं एक दोन
नाही नाही, हर्षू, चहा प्यायचा तुला? कपात नाही पित हर्षू, मग प्लेटीत पाहिजे त्याला.
बड्डे कोणाचा आहे बड्डे? ते गेला तिकडे.
हर्षू, बड्डे कोणाचा आहे रे हर्षू?
खाली बैस ना. ए सैदान, सैदान.
संविधान कोणालाच नाही बोलत, लय घाबरायला संविधान, पळवायला आता.
मम्मी कुठे गेली तुझी?
हे बिस्किट आण बरं, बिस्किट नाही ते कुरकुरे आहे.
हर्षू रे हर्षू.
पण
बिस्किट आण नाही आलं. ते निळ्या याच्यातले आण नाही तर पार्ले आण.
पतंजलीचे आण नाही कोणते आण? हां, कुरकुरे आण नाही.
हर्षू, त्या बाळाला बोल ना, त्या बाळाला बोल ना, ते बाळा पळा लागला.
ये रे बाळा, इकडे इकडे.
इकून ये मग, इकून ये.
आता पहिले दिसते ते ते पळालं त्याच्या मागे मध्ये येऊ द्या म्हणते.
त्यावर बसला गाडी चालवायला. चालव हर्षू.
चलो हा, चला.
फिरव.
फिरव फिरव. मग मागं घे.
हर्षू, फिरव ना. ही माझी ननद आहे.
पण जाता येत नाही इकडं.
बस रे, बस रे, पुढे लागल, पुढे लागल.
लोटू नका, तू घोडा ये ना.
दोघांचे टिकले भांडण आता.
संकल्प, इकडे ये.
गोडे काम.
संकल्प.
मामी, मामी, इकडे पहा ना.
कच्चा खायला लागला काय?
हर्षू, कच्चा सांबा खाणं चालला काय? मग मीठ, मग मीठ दीदील मीठ मग.
मीठ पाहिजे का? मीठ, मीठ माग मला, मीठ.
झाली चक्कर मारणं.
जा. ये, मीठ देतो.
बस दे ठेवून वरी जाऊ.
जा ठेवून.
दे ठेवून, मग खेळा.
काऊन काऊन हो? त्याची गाडी घेतली म्हणून रडाय टिकले.
आता दे ते बाळाला.
संविधान.
गाडी हा. त्या बाळाला नाही देतोय गाडी.
नाही नाही म्हणा, मला पाहिजे.
दे देतोय गाडी आता.
नाही म्हणा.
नाही.
हर्षू रे, ही गाडी कोणाची? कोणाची? हे हर्षू, गाडी कोणाची सांग ना.
ही माझी.
तुझी ती आहे का? आणि कोणाची?
संविधानची.
कोणाची? माय व, कच्चा सांबा चालला खाणं, कच्चा कच्चा कच्चा. हे घे, याला लावणं असा.
टाकते जा हलटा.
सरले मामा पोळ्या खायच्या त्या.
काय द्यायचं? काय द्यायचं?
घे घे घे. हं.
मुख्य तर मुख्य.
आम्हा.
आमा आमा काय म्हणते ते दादा काय म्हणते?
आंबा.
ते काय म्हणतात? मँगो.
कापून देऊ का? कापून देऊ का इळ्यानं?
काय?
आरशी, तू काय खायला?
मँगो म्हणजे?
आंबा बाबा, खूप आंबट आहे, पण हर्षू तरी पण खायला मीठ लावलं नाही तरी पण तसाच. हर्षू, तू काय खायला? आंबा.
तू इकडे खायचं.